मिरवणूक निघाली आहे. सगळीकडे रथाची मिरवणूक निघाली आहे. काय सांगाल तुम्ही?
प्रभू रामचंद्राचं मंदिर व्हावं अशी तमाम हिंदूंची जी भावना होती आणि गेले अनेक वर्ष कायद्याच्या द्वारे हा प्रश्न सुटत नव्हता, परंतु कायद्याने हा प्रश्न सुटलेला आहे आणि बावीस जानेवारी चोवीसला याची प्राणप्रतिष्ठा आणि उद्घाटन होणार आहे आणि निश्चितमध्ये भारतभरामध्ये त्याचा जल्लोष सुरू आहे. आणि त्यातीलच एक भाग म्हणजे कल्याण लोकसभा सभेचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या माध्यमातून मंदिराची प्रति प्रतिकृती आणि मूर्ती संपूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये मिरवणूक सुरू आहे. लोकांच्या दर्शनासाठी हे आयोजन केलेलं आहे. आज चौथा दिवस असून आज डोंबिवली शहरामध्ये हा ही रा-, रथाची द्वारे प्र-, मंदिराची प्रतिकृती लोकांच्या दर्शनासाठी फिरणार आहे.